नमस्कार मंडळी, झी मराठीच्या चाहत्यांसाठी एक वाईट बातमी समोर आली आहे. तुमच्या आवडत्या मालिकांमध्ये लवकरच काही बदल होणार आहेत. टी आर पीच्या खेळात काही मालिका नवीन रंगत आणणार आहेत, तर काही जुन्या मालिकांना प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागणार आहे. गेल्या वर्षी अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सुरू झालेली नवरी मिळे हिटलरला ही मालिका लवकरच प्रेक्षकांना गुड बाय म्हणणार आहे. या मालिकेने अभिनेता राकेश बापट आणि अभिनेत्री वल्लरी विराज या फ्रेश जोडीला छोट्या पडद्यावर आणलं आणि पहिल्याच दिवसापासून या जोडीला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून धरलं. एजे आणि लीलाची केमिस्ट्री तर इतकी हिट झाली की दोन हजार चोवीसच्या झी मराठी पुरस्कार सोहळ्यात या मालिकेने अनेक पुरस्कारावर आपली मोहर उमटवली. पण आता ही लोकप्रिय मालिका सर्वांचा निरोप घेणार आहे. मागील काही दिवसापासून नवरी मिळे हिटलरला मालिका बंद होणार असल्याच्या चर्चा जोर धरत होत्या. मालिकेत लक्ष्मीची भूमिका साकारणाऱ्या सानिका हिने तिच्या इन्स्टा स्टोरीमधून या बातमीला दुजोरा दिला. आणि आता मालिकेतील आणखीन एक महत्त्वाचा चेहरा म्हणजे भूमिजा पाटील हिने नुकतेच एक व्हिडिओ शेअर केला. व्हिडिओमध्ये थंबनेल वाचून चाहत्यांच्या काळजाचा चु ठोका चुकला. थंबनेल होतं सेटवरचे अखेरचे काही दिवस. या व्हिडिओमुळे आता हे स्पष्ट झालं की एजे आणि लीलाची रोमॅन्टिक कहाणी लवकरच संपणार आहे. भूमिजाने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये सेटवरची मजामस्ती, कलाकारांच्या गप्पा गोष्टी आणि शेवटच्या काही दिवसातील आठवणी दिसत आहे. विशेष म्हणजे मालिकेच्या एका खास चाहतीने सेटला भेट दिली आणि सगळ्या कलाकारांसाठी एक सुंदर कविता लिहिली. त्या चाहतीने आपल्या कवितेतून मालिकेच्या टीमला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ती म्हणाली, बरोबर वर्षभराआधी एका नव्या मालिकेचे काही क्यूट प्रोमो आम्ही पाहिले. ते प्रोमो पाहून मनात एक वेगळी उत्सुकता निर्माण झाली होती. मालिकेचे वेगळं नाव आणि यांची आगळीवेगळी प्रेमकथा सर्वांसाठी लक्षवेधी ठरली.